नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बसमत आवक आली आहे एक हजार पाचशे चार क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर तेरा हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पाच पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आली तीनशे चाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार सत्तर रुपये, कमाल दर चौदा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती लोणार आवक आली दोनशे बावीस क्विंटल, कमाल दर बारा हजार.